नमस्कार. 1 नोव्हेंबर 5 पूर्वी शिक्षण सेवक म्हणून नियुक्त झालेल्या आणि 1 नोव्हेंबर 5 नंतर नियमित शिक्षक झालेल्या शिक्षकांच्या वेतनातून नियमित शिक्षक झाल्यावर DCPS कपात करण्यात आली. 19 जुलै 2011ला शासन निर्णय आला आणि या शासन निर्णयानुसार त्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली आणि त्यामुळे DCPS कपात थांबवण्यात आली. वर्धा जिल्ह्यात अशा प्रकारचे 200च्या वर शिक्षक आहेत ज्यांची DCPS कपात त्या काळात झाली आणि ती DCPSची रक्कम GPFमध्ये वर्ग करा व्याजासह अशी मागणी त्यावेळेसपासून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सुरू केली. भरपूर वर्ष निघून गेली, कधी हेड नव्हते, ते लेखाशीर्ष नव्हते, अनेक गोष्टी गेल्या, शासन निर्णय नव्हते. त्यानंतर शासन निर्णय आला. 20 डिसेंबर 2017च्या शासन निर्णयानं ही रक्कम परत करण्याची कार्यपद्धती नक्की केली. विभागीय शिक्षण उपसंचालक यांना त्या संबंधाचं प्राधिकरण घोषित करण्यात आलं, परंतु वर्धा जिल्ह्यातील या शिक्षकांच्या बाबतीत कोणताही निर्णय अद्यापही होत नाही. आम्ही वर्धा जिल्हा परिषदेकडे सातत्यानं पाठपुरावा केला. जिल्हा परिषदेनं त्या संबंधाचा पत्रव्यवहार शासनाकडं विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या कार्यात सुरू केला. त्यांच्याकडून काही सूचना आल्या आणि त्यानंतर त्यावेळेस 195 शिक्षकांचे प्रकरणं अ ब क ड या प्रस्तावासह विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे पाठवण्यात आली. एक प्रकरण अभ्यासासाठी पाठवण्यात आलं आणि त्या राजेश वरकडे नामक शिक्षकाचं प्रकरण मंजूर झालं, परंतु 195 शिक्षकाच्या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक मागील 4 वर्षापासून दुर्लक्ष होत आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं प्रचंड पत्रव्यवहार केला, शासनासोबत पत्रव्यवहार केला. शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक राज्याचे, नंतर विभाग, नंतर शिक्षण आयुक्त यांच्या शासनाकडून पत्र आले, परंतु या पत्राची कुठेही दखल घेतल्या जात नाही. वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही आता त्रस्त झालो आहोत. 195 शिक्षक या संबंधानं वाट पाहत आहे, त्यांचे लक्षावधी रुपये गुंतून आहे, त्याच्यावर व्याज मिळत नाही आहे, ती मूळची रक्कमही मिळत नाही आहे. आणि वर्धा जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सचिनजी ओंबासे साहेब, त्यानंतरचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय रोहनजी घुगे साहेब, सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीनजी रहमान साहेब, या सर्वांनी त्याची दखल घेतली, पाठपुरावा केला, परंतु विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यातून कोणतीच हालचाल होत नाही. या काळामध्ये तब्बल 4 शिक्षक मृत्युमुखी पडले, त्यांच्या परिवाराला ते देणं आहे, तरी कोणतीही जाग येत नाही आहे. आणि म्हणून त्रस्त हो महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने असा निर्णय घेतला की आता वेळोवेळी पत्रव्यवहार करून निवेदन देऊन कोणतीच दखल घेतल्या जात नसल्या कारणाने आम्ही 26 ऑगस्ट 2024ला लाक्षणिक उपोषणाचा इशारा मागील 12 दिवसापूर्वी DYD Nagpur यांना पाठवला, परंतु आजही त्याची दखल घेण्यात आली नाही आहे. त्या संबंधानं संघटनेसोबत चर्चेला बोलावलं नाही, काही पुढाकार घेतला नाही आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती 26 ऑगस्टच्या उपोषणावर ठाम आहे आणि आम्ही 26 ऑगस्टला या संबंधानं उपोषण केल्यानंतर जर शासनानं प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही तर पुढे काय भूमिका घेऊ याचा निर्णय त्याच दिवशी घेऊ आणि अजूनही वेळ गेली नाही आहे. DYD Nagpur यांच्या कार्यालयानं योग्य तो निर्णय घेऊन या शिक्षकांना व्याजासह रक्कम परत करण्याबाबतचे आदेश निर्गत करावे अशी पुन्हा DYD Nagpur यांना आम्ही विनंती करीत आहोत. धन्यवाद.